Eknath शिंदेंच्या शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदावर दावा केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. यात त्यांनी सर्वांना मतभेद बाजूला ठेवून जोमानं कामाला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. सोबतच मुंबई महानगरपालिकेवर आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आता मेहनत घेतली तर यंदाचा महापौर आपलाच असेल असा विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला. आपण ही निवडणूक Mahayuti म्हणून लढवणार आहोत. आपला विजय निश्चित आहे. निवडणूक मतदार यादीवर काम करा. प्रत्येक वॉर्डातील वाढीव मतदारांची माहिती घ्या, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिलेल्या आहेत.
पण भाषण होतं की संवाद?
संवाद. शाखा प्रमुखांच्या मनामध्ये आहे महापालिकेवर या ठिकाणी Mahayuti चा भगवा झेंडा फडकवायचा त्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा आहे आणि जिद्द आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना. महापौर हा Mahayuti चाच होणार आणि Mahayuti चाच भगवा फडकणार.
Zee 24 Taas.